आज खड्या माणसं राहिलेत, कारखाना बंद पडलाय तर झाडून काढायला सहित हाय गाय करीना गेले तर बायको घरामध्ये या आणि मालक बाहेर झाडून काढीत येत. हे किती वाईट परिस्थिती गाड्यावर आली, तुम्हाला बघायची का? हा बघा, हे झाडू घेऊन हातामध्ये येत, बायको आपली कोपीमध्ये आणि वाघ उग आता झाडून काढते, ते तिकडे चहा पित येत. कुणी आहे का आज खड्याचं चहा सहित प्यायला बोलून गेलं किंवा इतका वाईट टाइम आलाय आपल्यावर. आणि हे आपला भंगार कारखाना बंद पडलाय आज, माहिती का? नुकसान केली आज गाडी वाणायची, वाडी ऐकायची झाली असते त्या राहिले आता समजे तसेच. बघा वाहन तीन दिवसाला एक वाहन खाली, पुन्हा तीन दिवसाला खेप आहे आपल्या इथं. आता शिक चहा प्यायला बोलवायला थोय मला, तुम्ही पिऊन घेतल्या समजा चहा आणि करावं लागन मी आल्यास. समजा गाड्या बघा कशी दिसायला आज, समजा दुपन दुपन दिसायला समजाच तापलेत आज. आपल्या भाऊ बिरादरची क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर. तीन दिवसाला मोठं वाहन खाली आणि गाडीला हप्त्यात दोन खडे बस झाले.